नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमात तुमचं स्वागत आहे. आता आपण सत्र सात मध्ये आहोत, ज्याचं नाव आहे तीन तत्व, आणि आपण आता भाग तीन मध्ये आणखीन पुढची चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत श्री पराग तांदळेजी आहेत.
Thank you.
आधीच्या भागातही त्यांनी अतिशय सुंदर मुद्दे स्त्री पुरुष समानतेबद्दल आपल्याला सांगितलेले होते आणि I am sure की तुम्ही तुमचा जो कृती आराखडा आहे तो आता तयार केलेला आहे. चला तर आता आपण या सत्राचं म्हणजे या भागामध्ये जे काही आपल्याला चर्चा करायची आहे त्याची आपण सुरुवात करूया. या तिसऱ्या भागात कुटुंबाची पुनर्रचना करताना भाग दोन मध्ये आपण कौटुंबिक जीवनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या पहिल्या नैतिक तत्वाविषयी चर्चा केली. आठवतंय तुम्हाला सगळ्यांना? ते आहे स्त्री पुरुष समानता, लैंगिक समानता. तर आपण स्त्री पुरुष समानतेचा नक्की अर्थ काय आहे ह्याच्यावरती चर्चा केली. आपल्या विस्तारित कुटुंबात तुम्ही स्त्री पुरुष समानता स्थापित करण्यासाठी कोणकोणते व्यावहारिक पावले तुम्ही उचलू शकतात याबद्दल सुद्धा आपण चर्चा केली. आणि परागजींनी पण खूप छोटे छोटे मुद्दे सांगितले होते जे तुम्ही दैनंदिन जीवनात करू शकतात. आम्ही तुम्हाला तुमचा स्वतःचा कृती आराखडा तयार करण्यास सुद्धा सांगितलं आहे, जे तुमचं प्रात्यक्षिक असणार आहे. तुम्ही ही कृती तुमच्या विस्तारित कुटुंबामध्ये करणार आहात आणि त्याबद्दल तुम्हाला अहवाल, प्रत्यक्षात अहवाल तयार करायचा आहे. आता या सत्रात आपण पुढील दोन तत्वांची चर्चा करणार आहोत ज्यांचे कुटुंबामध्ये पालन झाले पाहिजे. मग यामधील दुसरे तत्व म्हणजे न्याय. आता सर्वप्रथम आपण विचार असा करूया की न्याय म्हणजे काय, कारण हा कदाचित प्रश्न असू शकतो. चूक करणाऱ्याला शिक्षा देणं म्हणजे न्याय आहे का? किंवा चांगले काम करणाऱ्याला बक्षीस देणं किंवा ते संपूर्णपणे म्हणजे तो बक्षीस दिला म्हणजे न्याय झाला असं आहे की न्याय काहीतरी वेगळंच आहे? वैचारिक पातळीवर न्यायाचा अर्थ समजून घेतला तर त्याची अंमलबजावणी करणं सोपं जातं असं मला तरी वाटतंय. तुम्हालाही तसंच वाटत असेल? आपण असे म्हणू शकतो की न्याय म्हणजे प्रत्येक व्यक्तीला तो किंवा ती ज्याच्यासाठी पात्र आहे आणि ज्यासाठी ती योग्य आहे, त्याच्यासाठी जे योग्य आहे ते त्याला मिळायला पाहिजे.
पात्र.
तर ते एखाद्याच्या वयावर अवलंबून असते, एखाद्याच्या कदाचित आरोग्यावर अवलंबून असते, एखाद्याच्या लिंगावर अवलंबून असते, ते एखाद्याच्या परिस्थितीवर अवलंबून असू शकते. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावर त्या व्यक्तीला तिच्यासाठी जे योग्य आहे आणि ती ज्यासाठी पात्र आहे ते मिळालंच पाहिजे. जेव्हा ते मिळतं त्याला आपण न्याय असं म्हणतो.
त्यामुळे न्याय म्हणजे सर्वांना समान वागणूक मिळते असं नाही.
हं, हं, हं.
तीच गोष्ट, एकच गोष्ट सगळ्यांना देणं अर्थातच मग तो अन्याय होतो. कारण दोन महिन्याच्या बाळाला जे आवश्यक असते ते चाळीस वर्षाच्या गृहस्थापेक्षा खूप वेगळं असतं, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
किंवा सोळा वर्षांच्या एखाद्या तरुणीला जे काही आवश्यक असतं त्यापेक्षा तिच्या पंच्याण्णव वर्षाच्या आजीची जी काही आवश्यकता असते ती एकच असू शकत नाही. अर्थातच प्रत्येकाच्या स्वतःच्या परिस्थितीतील गरजा विचारात घेतल्यावर न्याय केला जाऊ शकतो.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे कुटुंबात न्याय मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीचे हक्क आणि जबाबदाऱ्या लक्षात येत आहे, त्यांचे जे काही हक्क आहेत आणि जबाबदाऱ्या या दोन्हींचा विचार करणं आवश्यक आहे. कारण जेव्हा आपण न्यायाचे पालन करतो तेव्हा काय होतं, कुटुंबामध्ये प्रेम वाढते, वृद्धिंगत होते. अजून काय होतं, सहकार्य वाढते आणि मग कुटुंब समृद्ध होते. म्हणून प्रत्येक सदस्याचे अधिकार काय आहेत, प्रत्येक सदस्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे प्रथम जाणून घेणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपण त्यांना बांधील राहू शकू, आपण त्यांचं पालन करू शकू.
आवश्यक.
तुम्हाला माहिती आहे, अधिकार हे जबाबदाऱ्यांसोबत येतात. असं नाही आहे की माझे फक्त अधिकार आहेत, माझी काहीच जबाबदारी नाही, असं होत नाही. त्या उलट जेव्हा त्यांना अधिकार दिले जातात तेव्हा जबाबदारी पार पाडता येते. You see, लक्षात येते तुमचं कसं ते संतुलन आहे. म्हणून इथे एक कृती तुम्हाला करण्यात करायला सांगितली गेली आहे, जो आपल्या कुटुंबात करणं एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट असेल. मी माझ्या मुलांसोबत ते लहान असताना ही कृती केली होती. कृती अशी आहे की तुम्ही कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे हक्क आणि जबाबदाऱ्यांचा विचार करायचा आहे.
हं, हं.
इंटरेस्टिंग परागजी, की आता हे एक काल्पनिक कुटुंब आहे, नंतर आपण आपल्या वास्तविक कुटुंबात सुद्धा ही कृती केली तर खूपच तुम्हाला ह्याचा फायदा होऊ शकेल.
येस, अगदी.
तर या काल्पनिक कुटुंबामध्ये कोण कोण आहे ते मी सांगते.
ओके.
आई आहे, वडील आहेत आणि नंतर तीन मुलं आहेत त्यांची.
हं, हं. ओके.
एक मूल जे आहे ती तीन वर्षांची मुलगी आहे लेटेस्ट से, एक दहा वर्षांचा आणि एक चौदा वर्षांचा मुलगा आहे आणि त्यांचे आजी आजी आजोबा जे आहेत ते शेजारी राहतात. तुम्हाला जर वाटत असेल तर ते एक प्रकारचं लहान असं छोटंसं विस्तारित कुटुंब आहे. आता या विस्तारित कुटुंबात या सदस्यातील हे जे सात सदस्य आहेत, आता त्यांचा तुम्हाला काय करायचं आहे, एक तक्ता बनवायचा आहे, चार्ट बनवायचा आहे आणि त्यापैकी प्रत्येकाचे म्हणजे आई, वडील, ती जी तीन मुलं आहेत, तीन, दहा, चौदा वर्षांची, आजी, आजोबा यांची तुम्ही नावं लिहायची आहेत.
ओके. हं, हं.
नंतर एक दुसरा कॉलम टाकायचा आहे आणि त्या व्यक्तींचे आधी हक्क लिहायचे आहेत की ह्या सगळ्यांचे हक्क काय, मग जबाबदारी काय आहे. इंटरेस्टिंग आहे ते तुम्ही लिहून काढा.
अगदी.
त्यामुळे एकदा का तुम्हाला तुम्ही हा तक्ता बनवला तर मला वाटतं की या कुटुंबात आपण न्याय कसा आणू शकतो, साधू शकतो हे अधिक स्पष्ट होईल. चला तर हा तक्ता तयार करण्यासाठी आपण पाच मिनिटं घेऊयात. काय करायचं आहे ते तुम्हाला समोर दिसतं आहे तुमच्या स्लाइडवरती आणि अशा प्रकारे कुटुंबातील विविध व्यक्तींचा, सदस्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्या काय आहेत हे तुम्हाला लिहून काढायचं आहे.
अर्थातच तुम्हाला सांगितलं गेलं होतं की व्हिडिओ पाच मिनिटांसाठी थांबवा, तुम्ही तो थांबवून तुमची उत्तरं लिहिलेली असणार आहेत आणि तुमची चर्चा केलेली आहे. तर चला आता आपण ही जी चर्चा आहे ती पुढे घेऊन जाऊया की तुम्ही तुमचा जो चार्ट बनवलेला असणार आहे त्या काल्पनिक कुटुंबातील सदस्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्या पुन्हा एकदा जस्ट बघून घ्या की तुम्ही हे सगळं लिहिलेलं आहे ना तुमच्या चार्टवरती. पण आत्तासाठी मी परागजींना विचारू इच्छिते की तुम्हाला काय वाटतं की अशा कुटुंबाचे हक्क आणि जबाबदाऱ्या हे तुम्ही सांगू शकाल का आम्हाला सगळ्यांना?
निश्चितच मॅडम, की तुम्ही आधी अ, सांगितल्याप्रमाणे मी एका अ, तक्त एक तक्ता तयार केलेला हो- आहे आणि जिथे कुटुंबातील सदस्यांची आपण सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये नावे आहेत.
हां हां ओके ओके राईट, म्हणजे आई वडील मुलं सगळे आणि आजी आजोबा.
ओके.
ओके
अगदी बरोबर. त्यांचे अधिकार, त्यांची जबाबदारी, त्यांनी त्यांच्या विस्तारित कुटुंबात काय करावे हे मी इथे थोडक्यात इथे सांगू इच्छितो, की सर्वप्रथम आपण सुरुवात करूयात आई आईचे उदाहरण घेऊयात.
ओके ओके ओके
जसे की आपण सर्व जाणतो की आई ही मुलाची पै मुलाची मुलीची पहिली शिक्षिका असते, द फर्स्ट टीचर.
बरोबर आहे. <laughs>
मग आईच्या जबाबदाऱ्या काय आहेत? मुलांच्या भौतिक आध्यात्मिक विकासासाठी एक सुंदर आणि प्रेमळ असं वातावरणाची निर्मिती करणे ही आईची अद्वितीय आणि विशेष जबाबदारी आहे.
बरोबर आहे. युनिक.
युनिक, अगदी बरोबर.
<laughs>
आणि मग आईने प्रेमळ होऊन आपल्या मुलाला प्रशिक्षित केलं पाहिजे, ट्रेनिंग दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
बाळाचे पालनपोषण हे अतिशय हळुवारपणे आईने करणं अपेक्षित आहे.
खरंच आहे.
आईने कुटुंबातील इतर सदस्यांची देखील काळजी घेतली पाहिजे.
बरोबर आहे.
आईने कुटुंबातील सदस्यांना एक सुरक्षा, देखरेख आणि कुटुंबावर काही नियंत्रण हे मुलांवरती दिलं पाहिजे.
हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण आणि देण्याची ही प्राथमिक जबाबदारी, येस, ही प्राथमिक ही प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी ही आईची आहे.
आणि सुरक्षा. राईट, ही जबाबदारी.
म्हणून आपण म्हणतो आईची जबाबदारी ही असतेच, पण तिलाही अधिकार असतात, याचा देखील विचार केला करणं आवश्यक आहे.
ओके, ओके. हो. बरं.
कुटुंबातील इतर सदस्यांकडून देखील आईला प्रेम, आपुलकी, काळजी, लक्ष, त्याच्यानंतर समर्थन, प्रोत्साहन मिळायला हवे.
खरंच आहे. राईट.
त्यामुळे तिलाही या गोष्टींची गरज आहे.
बरोबर आहे.
आईला तिच्या कुटुंबातील लहान किंवा मोठे निर्णय घेण्याचे समान अधिकार आहेत.
खरंच आहे, खरंच आहे.
त्यामुळे तिला आईला निर्णय प्रक्रियेमध्ये तिच्या योगदानास पात्र आहे अशी प्र ती ही एक प्रक्रिया आहे.
ओके.
आईला स्वतःचा वेळ असतो, तिला आवडेल त्या सवयी, ते छंद जोपासण्यासाठी देखील तिला वेळ मिळायला हवा, अधिकार आहे तो.
हं, हं. खरंच आहे. तो अधिकार आहे तिचा. बरोबर आहे.
त्यामुळे ती तिच्या व्यस्त वेळापत्रकातून थोडा वेळ हा निश्चितच काढू शकते स्वतःसाठी.
काढू शकते. खरंच आहे.
ज्या गोष्टीतून तिला आनंद मिळतो ती आनंदी होते. तसेच ती आई हे निश्चितच करू शकते.
बरोबर आहे.
आता आपण कुटुंबातील इतर सदस्यांची तयारी करू शकतो. मी या यादी यादी करू शकतो.
यादी करताय तुम्ही.
मी यापैकी काहीचा उल्लेख केलेला आहे, परंतु आपण ही यादी ही आणखी थोडीशी वाढू शकतो, समृद्ध करू शकतो.
करेक्ट, करेक्ट.
कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आईच्या जबाबदाऱ्या आणि तिचे अधिकार हे कधीही संपत नाही.
नक्कीच, नक्कीच. <laughs> खरंच आहे, खरंच.
आपल्या दैनंदिन जीवनात आपण सर्वजण या गोष्टी निश्चितपणे अनुभवू शकतो आणि अशा प्रकारे आपल्या वडिलांसाठी देखील आपण तो तक्ता, ती त्याची यादी ही तयार करू शकतो, जो आपल्याला कुटुंबासाठी अनेक प्रकारे एक आधार देत असतो.
खरंच आहे. खरंच आहे. कुटुंबाचा आधारस्तंभ असतात. खरं.
अगदी बरोबर. आर्थिक आधार किंवा इतर नैतिक आधार देखील असू शकतो.
बरोबर आहे.
त्याचप्रमाणे तीन वर्षाच्या मुलावर देखील त्याच्या खेळण्याची काळजी घेण्याची किंवा मोठ्या भावाच्या किंवा बहिणीच्या ज्या सूचना असतील किंवा ते ज्या गोष्टी असतील त्याचे त्यांनी पालन करण्याची जबाबदारी असते.
म्हणजे आपल्याला वाटतं तीन वर्षाच्या मुलाची जबाबदारी काहीच नाहीये, पण तुम्ही खूप हो, छान पद्धतीने सांगितलेलं आहे.
काय तर हा गैरसमज आहे. <laughs> तर पुढचे जे सदस्य आहे ते दहा वर्षाचे मूल यांची देखील लहान मुलांची काळजी घेऊ शकता.
नक्कीच.
त्यानंतर आम्ही कुटुंबातील इतर सदस्यांचा, त्यांच्या भूमिका याचा देखील तक्ता आपण तयार करू शकतो.
Wonderful. Thank you so much. परागजींनी किती सुंदर आणि अर्थपूर्ण ज्या काही जबाबदाऱ्या आहेत किंवा जे काही त्यांचे हक्क आहेत ते इतके सुंदर मांडलेले आहेत. आणि मला एक परिच्छेद सापडला आहे जो मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याच्यात म्हटलं आहे की कुटुंबातील सर्व सदस्यांची एकमेकांबद्दल आणि संपूर्ण कुटुंबांसाठी कर्तव्य आणि जबाबदाऱ्या असतात.
हं. हं, हं.
आणि ही कर्तव्य आणि जबाबदाऱ्या त्यांच्या नैसर्गिक नातेसंबंधांमुळे सदस्यानुसार बदलतात.
बरोबर.
अर्थातच मुलांना शिक्षण देणं हे पालकांचं अटळ कर्तव्य आहे. आई वडील हे दोघांचंही ते एकत्रित कर्तव्य आहे, पण उलट नाहीये.
कर्तव्य आहे.
म्हणजेच मुलांचं कर्तव्य आहे की त्यांनी त्यांच्या पालकांची आज्ञा पाळावी, त्यांचा आदर करावा, त्यांचं बोलणं ऐकावं.
हं, हं.
पालक मुलांचं पालन कर लहानपणी त्यांची काळजी घेतात आणि अशा प्रकारे त्यांची पहिली शिक्षिका आई असते. तुम्ही पण खूप छान उदाहरणं दिलेली आहेत. म्हणून मुलींना मुलांपेक्षा शिक्षणाचा अगोदर अधिकार आहे. त्यामुळे आईची मुख्य जबाबदारी आहे, ज्याचा अन अनन्य विशेष अधिकार तिच्या घरात अशी परिस्थिती निर्माण करणं आहे की कुटुंबाच्या भौतिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी आणि विकासासाठी सर्वात अनुकूल अशी असेल. त्यामुळे तिला मुलांच्या शिक्षणाचा अधिकार आहे. त्यात असं म्हटलं आहे की आईची जबाबदारी हा तिचा हक्क आहे का एखाद्या जबाबदारीमुळे तिला आधार दिला जातो. पतीचा आधार मिळणे हा तिचा हक्क आहे. पतीला पत्नीचे समर्थन करण्याचा कोणताही स्पष्ट अधिकार दिलेला नाहीये असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आम्ही ते खरोखर नैसर्गिक स्थितीवर आधारित आहे असं आपल्याला दिसून येतं. मग एकमेकांसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी काही अधिकार आणि जबाबदाऱ्या आहेत.
आता हे दुसरं महत्त्वाचं तत्व आहे जे घरी पाळलं गेलं पाहिजे. मग आता तिसरं कुठलं महत्त्वाचं तत्व आहे ते बघूया. अजून तितकंच महत्त्वाचं जे तत्व आहे ते म्हणजे मानवतेच्या या सद्य संक्रमणाच्या सध्याच्या टप्प्यासाठी, म्हणजे आपण तुमच्या लक्षात आलेलं आहे संक्रमण म्हणजे पौगंडावस्थेपासून ते परिपक्वतेपर्यंत असे कुटुंब योग्य आहे ज्या कुटुंबाने ज्ञानाचा पाठपुरावा केला पाहिजे, म्हणजेच शिक्षण घेणं आवश्यक आहे. कोणी? सगळ्यांनी. सो कुटुंबात आचरणात आणले जाणारे हे तिसरे मुख्य मूलभूत तत्व मानलं पाहिजे. आता जेव्हा आपण ज्ञानाचा पाठपुरावा किंवा ज्ञान प्राप्ती म्हणतो तेव्हा ते खूप व्यापक आहे, ते छोटंसं नाही आहे.
येस.
तुम्हाला माहीत आहे की त्यात औपचारिक शिक्षण येतं आणि इतर प्रकारचं सर्व वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि जे कुटुंब स्त्री पुरुष समानतेच्या, न्यायाच्या, ज्ञानप्राप्तीच्या तत्वांनुसार मार्गदर्शित होते ते कुटुंब म्हणजे स्वतःला गौरव मिळवून देऊ शकते, समाजाचे आणि जगाचे कल्याण करू शकते.
येस.
त्यामुळे कुटुंबात शिक्षणाला किती महत्त्व दिले पाहिजे हे तुम्हाला कसे माहिती आहे हा पुन्हा एकदा सखोल विचार आणि एक कृती करण्याचा विषय आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आपल्याला माहिती आहे की अनेक कुटुंब आपली संसाधनं कथित मनोरंजन करणाऱ्या सुविधांवरती खर्च करतात. टी व्ही पाहिजे, गाडी पाहिजे, कार पाहिजे, मोबाईल पाहिजे किंवा विश्रांतीसाठी किंवा जगभरात फिरण्यासाठी किंवा सुंदर ठिकाणी सुट्टी घालवण्यासाठी ते खर्च करतात.
खर्च करतात.
ऑफकोर्स काही प्रमाणामध्ये करावा, पण ते शिक्षणासाठी सुद्धा त्याचा वापर करू शकतात हे त्यांच्या लक्षात येत नाही.
अगदी बरोबर.
हे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ मुलांच्या शिक्षणावर किती खर्च करायचा ह्याचा दुसरा विचार त्यांच्या मनात येईल. मला तुमच्यासाठी एका अतिशय मनोरंजक एक अहवाल होता, त्याच्यातला एक उतारा आहे, तो मला इथे सगळ्यांना सांगायला नक्कीच आवडणार आहे की मानवजातीसाठी समृद्धी, आणि नंतर मी तुम्हाला विनंती करते की ह्याचा नक्कीच विचार करा. हा उतारा तुमच्या स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसत असेल, त्यामुळे तुम्ही या उतार्याचा विचार करा आणि मग तुम्हाला त्यामधून काय समजलं आहे, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, काय म्हटलेलं आहे, काय म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे की संपूर्ण मानवजातीची समृद्धी ही मानवी समाजाच्या रचनेत झालेल्या गहन बदलाचा परिणाम असू शकते. मोठे बदल हा व्हायला हवे आहेत. तरीही संघर्षाने ग्रासलेल्या आणि अन्यायाने ग्रासलेल्या आजच्या जगातही कुटुंबाच्या एकत्रित प्रयत्नांना शेवटी यश मिळू शकते आणि एक दोन पिढ्यांमध्ये ते दारिद्र्यातून मुक्त होऊ शकतात.
पण यासाठी कुठली पूर्व अट आहे? पूर्व अट अशी आहे की कुटुंब प्रेमाने एकत्र असले पाहिजे, न्यायाच्या तत्वानुसार ते चालले पाहिजे आणि प्रत्येक उपलब्ध संसाधनं त्याच्या सदस्यांच्या आणि विशेषतः तरुण आणि मुलांच्या शिक्षणासाठी समर्पित केले जाईल.
येस.
तर आता कृपया या परिच्छेदाबद्दल तुमचं विचार लिहिण्यासाठी तीन मिनिटांचा वेळ घ्या. तुम्ही व्हिडिओ थांबवायचा आहे, तुमचं उत्तर लिहा आणि पुन्हा व्हिडिओ सुरू करा. ग्रेट. आता तुमचे विचार लिहून झालेले असतील, तुम्ही छान छान विचार लिहून ठेवलेले आहात. ऑफकोर्स मी परागजींना आमंत्रित करते, कृपया तुम्ही जे विचार तुमच्या मनात आहेत ते कृपया सगळ्यांना सांगावेत.
निश्चितच. धन्यवाद मॅडम. हे विधान आपण जे आत्ता सांगितलं ते खूप खोल खोलवर विचार करायला लावणारे आहेत. आपल्या सर्वांना असे जग पाहायचे आहे की जे समृद्ध आहे, प्रगतशील आहे आणि शाश्वत शांततेच्या स्थितीमध्ये आहे.
बरोबर, राईट, करेक्ट,
तर अशा जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला अशा निरोगी वातावरणाची आवश्यकता आहे जिथे ते विकसित होण्यासाठी त्यांची स्वतःची आंतरिक क्षमता विकसित करू शकतात आणि असे जग तयार करू शकतील.
राईट
परंतु आपण गेल्या सत्रामध्ये चर्चा केली आहे की यासाठी कुटुंबाच्या रचनेमध्ये बदल करणे आवश्यक आहे आणि या वातावरणामध्ये एक सशक्त वातावरण तयार करणे हे आवश्यक आहे आणि त्यानंतरच व्यक्तीची खऱ्या अर्थाने भरभराट होऊ शकेल.
राईट, नक्कीच नक्कीच, ओके, अगदी बरोबर आहे.
म्हणून आपण या विधानावर जी चर्चा केली की ते असे कुटुंब ते जग पुन्हा आणू शकतील, हवं आहे ते, करेक्ट, अगदी बरोबर.
राईट, जे आपल्याला हवं आहे नवीन जग. राईट
नवीन जागतिक संस्कृतीचा ते पाया घालू शकतील.
राईट
जागतिक सभ्यता समृद्ध होईल आणि समृद्धी ही अशी गोष्ट आहे की ज्याची आपण सर्वजण इच्छा किंवा आकांक्षा बाळगत असतो.
राईट, ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली,
आपण ते कुटुंब पाहिले आहे आणि त्या कुटुंबावरती काही तत्वांवर देखील चर्चा केली जी या कुटुंबाच्या केंद्रस्थानी असली पाहिजे तत्वे, जसे की स्त्री पुरुष समानतेचं तत्व, एकमेकांबद्दलचं प्रेम, आदर आणि कुटुंबामध्ये न्याय हे केंद्रबिंदू असला पाहिजे.
बरोबर आहे. राईट राईट, असला पाहिजे, बरोबर आहे.
तर हे कशा पद्धतीने आपण करू शकतो, तर यावरती विचार आपण निश्चितच केला गेला आहे, हे आपण बघितलेलं आहे.
हं, हं.
त्यानंतर पुढचं तत्व आहे ते सर्वांसाठी शिक्षण.
हं, हं.
आपण त्याला ज्ञानप्राप्ती किंवा ज्ञानाचा पाठपुरावा किंवा ज्ञानाचा ध्यास असं म्हणतो.
बरोबर आहे.
तर ही मूलभूत तत्वे आहे ज्यामुळे कुटुंबाची खऱ्या अर्थाने प्रगती होईल आणि त्याचसोबत सामाजिक प्रगतीला देखील हातभार लावला जाईल. आणि आपण देखील हे बघितले आहे की जी कुटुंबे ही तत्वे आत्मसात करतात तेव्हा कुटुंबातील प्रत्येक सदस्याला, विशेषतः लहान मुलांसाठी आणि तरुणांना शिक्षण दिले जाते, तेव्हा कुटुंबाची जी शतकानुशतके असलेली दुःख किंवा दारिद्र्यामधून त्यांची सुटका होते.
बरोबर. बरोबर आहे.
आणि आपण भरपूर असे उदाहरणं देखील बघितलेले आहेत.
नक्कीच ते ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
कदाचित काही पिढ्यानपिढ्या ह्या गरिबीत किंवा दुःखात जगत असतात, पण जेव्हा कुटुंबाची संसाधने योग्य किंवा सुयोग्यरित्या वापरली जातात तेव्हा आपण एक सकारात्मक उदाहरणे, ही एक सकारात्मक उदा प्रकारचे एक उदाहरण आहे.
हं, हं. हं, हं. वापरली जातात. करेक्ट. ओके.
मी व्यक्तिशः आपल्या देशाच्या विविध भागांमध्ये बघितलेले आहे की जिथे की जिथे पारंपरिक प्रथा आणि गरिबीमुळे लोक जीवनाच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्यापासून ते वंचित राहिलेले आहेत.
Okay, okay. Wonderful. Okay. Right. Right.
परंतु जेव्हा अशा कुटुंबांनी मुला मुलांच्या शिक्षणाला महत्त्व दिले अथवा प्राधान्य दिले आणि ते मर्यादित साधन सामग्री किंवा रिसोर्सेस असून देखील त्यांनी कोणत्याही कष्टांना न जुमानता कुटुंब पुढे गेले आणि कुटुंबांनी शिक्षणासाठी जो त्याग केला आणि एक ते दोन पिढ्यामध्ये ते बघतो ते कुटुंब त्यातून सावरलेलं आहे आणि एक प्रकारची समृद्धी आपल्याला तिथे दिसून येते.
Right. ते पुढे गेले. बरोबर आहे. किती छान. वाह!
आणि ही समृद्धी you know खऱ्या अर्थाने फक्त कुटुंबापुरताच मर्यादित नाही आहे, तर ती समाजापर्यंत देखील जाते आणि संपूर्ण समुदायाची देखील भरभराट होताना आपल्याला दिसते, संपूर्ण समाज समुदायाचं कल्याण होताना आपल्याला दिसते, कारण त्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी हे तत्व स्वीकारलेलं आहे.
राइट, राइट. राइट. होते. Wonderful, so wonderful. किती छान उदाहरणं तुम्ही दिलेली आहे आणि मी अनेक कुटुंबाची साक्षीदार पण आहे.
हं, हं.
मी खूप वर्षांपूर्वीची एक अ, गोष्ट सांगू इच्छिते, कदाचित वीस एक वर्षांपूर्वीची असेल, जेव्हा अ, कुटुंब खरोखरच गरिबीच्या गर्तेत होती.
हं, हं.
पण नंतर या कुटुंबासोबत आमचे अनेक अ, मेळावे, शिक्षणाच्या महत्त्वाविषयी अनेक चर्चा, सर्वांगीण शिक्षण, केवळ शिक्षणच न- नव्हे तर सर्वांगीण शिक्षण हे महत्त्वाचं होतं, नैतिक शिक्षण ह्यावर अनेक चर्चा घडल्या.
हं, हं. हं, हं.
अनेक वेगवेगळी कुटुंब यायची आणि त्यांच्याबरोबर चर्चा व्हायच्या.
ओके.
आणि मग मी अनेक वर्ष त्या कुटुंबांच्या संपर्कांपासून, म्हणजे मी नव्हते संपर्कामध्ये, पण आता जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा मला असं दिसतं की ही जी कुटुंब आहेत या तत्वांचं काटेकोरपणे पालन करत असल्यामुळे, म्हणजे त्यांनी शिक्षणाला प्राधान्य दिलं पाहिजे असा त्यांचा विश्वास होता आणि त्यांनी तो सरावात आणला.
हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
आणि ते शिक्षण म्हणजे शैक्षणिक शिक्षण, नैतिक शिक्षण, आध्यात्मिक शिक्षण या सर्वांना त्यांनी महत्त्व दिलं.
हं, हं.
आता ही कुटुंब बाहेर पडल्याचं मला दिसत आहेत. ते गावातून you know शहरात अनवाणी पायी चालत जायचे, आता तशी परिस्थिती नाही आहे.
हं, हं. नाहीये. हं, हं.
आता या कुटुंबातील मुले वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये खूप चांगल्या पदावर आहेत, काही जण शिक्षक झालेले आहेत, ते प्रसंगी यू एनचे प्रतिनिधित्व करतात.
हं, हं, हं. ओके.
आणि त्यामुळे आपण पाहिलं आहे की खरोखरच गरिबी ही भूतकाळातील गोष्ट बनत चाललेली आहे.
हं, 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 हं.
त्यामुळे आपल्याला आता माहीत आहे की आपल्याला काय करायचं आहे, कृती करणं हे महत्त्वाचं आहे.
ओके. हं. हं, हं.
आणि जर या कोर्सचा भाग असलेल्या आपल्यापैकी प्रत्येकाने, या अभ्यासक्रमाचा जो भाग आहात तुम्ही, त्या प्रत्येकाने आणि आपल्या संस्थांनी गरीब कुटुंबांना मदत करण्याचं ठरवलं तर आपण त्यांना शिक्षण देण्यासाठी, त्यांच्या मुलांना त्यांच्या शिक्षणात उत्कृष्ट होण्यासाठी मदत करण्याचा सर्वजण मिळून नक्कीच प्रयत्न करू शकतो.
प्रयत्न करू. निश्चितच.
मग गरिबी निर्मूलनासाठी कधीही करता येणार नाही, म्हणजे ही सतत गोष्ट कर, करा करता येऊ शकते आपल्याला, अशी ही सर्वोत्तम गोष्ट आहे.
हं, हं.
त्यामुळे खरोखर कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये ह्याची खात्री करण्यासाठी प्रथम काय करावं लागेल, तर प्रथम आपल्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबाकडे आपण पाहू शकतो.
राहून हं, हं.
ही एक अद्भुत सेवा आहे.
जी तुम्ही तुमच्या विस्तारित कुटुंबातील सदस्यांसाठी आणि तुमच्या शेजारपाजारच्या लोकांसाठी, तुमच्या आजूबाजूला असलेल्या लोकांसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे आपण आता या धड्याच्या शेवटी आलेलो आहोत, जो विस्तारित कुटुंबावर होता. तुमच्या पुस्तकामध्ये नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये तुम्हाला तो धडा माहिती आहे, तुम्ही वाचलेला आहे, आपण एकत्र त्याच्यावर अभ्यास केलेला आहे. आपण कुटुंबांच्या विविध प्रकारांबद्दल चर्चा केली, आपण वर्चस्व गाजवणारी कुटुंब, व्यापक कुटुंबांबद्दल सुद्धा चर्चा केलेली आहे, मोकळीक देणारे कुटुंब जी आजच्यासाठी पुरेसे नाही आणि आपल्याला जे असणे आवश्यक आहे ते कुटुंब म्हणजे जिथे सर्व तत्वांचं पालन होतं, जिथे मुलं पा पालकांसोबत राहतात, त्यांच्या विस्तारित कुटुंबातील इतर सदस्यांच्या संपर्कात असतात आणि त्या विस्तारित कुटुंबामध्ये स्त्री पुरुष समानता तत्वाचं पालन होतं. तिथे सर्वांसाठी शिक्षण आणि न्याय ही दोन्ही तत्वसुद्धा काटेकोरपणे पाळली जातात. त्यामुळे कृपया लक्षात ठेवा की तुमच्याकडे ही एक व्यावहारिक गोष्ट आहे, एक प्रात्यक्षिक तुम्हाला करायचं आहे, ती म्हणजे तुमच्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबात स्त्री पुरुष समानता वृद्धिंगत करण्यासाठी तुम्ही काय करू शकाल. कृपया तुमच्या लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीमवरती असलेल्या फॉ फॉर्ममध्ये तुम्हाला हे सगळं भरायचं आहे. तिकडे फॉर्मॅट्स पण दिलेले आहेत, तुम्ही कृती करा, त्याचा परिणाम काय झाला तो इतरांना तुम्हाला सांगायचा आहे. विशेषतः स्त्री पुरुष समानतेचा प्रचार करण्यापासून तुम्हाला काय समजलं, तुम्हाला काय शिकायला मिळालं हे सुद्धा तुम्हाला त्या अहवालामध्ये लिहायचं आहे. तर हे सत्र इथे संपलेलं आहे. तुमच्या ॲक्टिव्ह सहभागाबद्दल धन्यवाद परागजी.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जे काही प्रॅक्टिकल सांगितलेले आहेत, प्रात्यक्षिक आहेत, स्वाध्याय आहेत, ते पूर्ण करावेत आणि तुमच्या लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीमवरती ते अपलोड करावेत. धन्यवाद.